रुपाली ठोंबरे यांना आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या नावानं व्हॉट्सअप चॅट व्हायरल करणं महागात पडलंय. रुपाली ठोंबरेंसह आठ जणांवर बीडमध्ये गुन्हा दाखल झालाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते शेख यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडमधील मूक मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जितेंद्र आव्हाड यांचा फोटो आणि मोबाईल क्रमांक वापरून बनावट व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो व्हायरल केल्याचा या तक्रारीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
उपयोग करत आहात? निवडणुकीच्या काळात मान्य आहे की तुमच्याकडे विकासाची कुठलीही कामं सांगायला नाही, का लकवा मारलाय का? आपण काय शब्दाचा उपयोग करत आहात?
या प्रकरणी पोलीस आता तपास करतायत.
निवडणुकीच्या काळात मान्य शिक्षा होणार ही सरकारची आमची जबाबदारी जी आहे ती उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री नक्कीच पार पाडतील. आता ह्या घटनेचा आधार घेऊन जे लोकप्रतिनिधी स्वतःची राजकीय पोळी भाजतायत, जे समाजामध्ये अशांतता निर्माण करतात, जे कार्यकर्त्यांना चिथवतायत, जे दंगल होईल, जी कायदा सुव्यवस्था बिघडवतायत, त्या लोकांवर गृह खात्याने मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. आता तो कसा करणार, तर त्याचे सगळे फुटेज आणि व्हिडिओ त्यांचं बोललेलं हे प्रसार माध्यमावर आहे, तोच पुरावा घ्यावा आणि आपल्या maharashtra त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि आपल्या maharashtra मध्ये, आपल्या बीडमध्ये कायदा सुव्यवस्था शांततेचं राज्य आहे, कुठल्याही गुन्हेगारांना सोडणार नाही, हे आमच्या मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी दाखवून द्यावं.
आणि आता जाता आता शेवटचा प्रश्न, अर्थात या घटनेच्या अनुषंगाने थेट संबंध नसला तरी प्राजक्ता माळी काल जी बोलली त्या संदर्भात, कारण तुम्ही अनेक विषय महिलांसंदर्भात पुढे आणलेले आहेत, त्याचा पाठपुरावा केलेला आहे, संघर्ष केलेला आहे. प्राजक्ता माळीने जे म्हटलं की तिला राजकारणात ओढलं जातंय, तिचा वापर केला जातोय, तिची बदनामी होते, तिचं चारित्र्य हनन केलं जातंय, त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि काही तुम्ही हालचाल करणार आहात का?
प्राजक्ता माळी या अभिनेत्री आहे. प्राजक्ता माळीसोबत रश्मी रश्मिका अभिनेत्री आणि ज्या ज्या डान्स कलाकार आहेत, मला वाटतं सपना, हे लक्षात घ्या, हे त्यांचं कलाक्षेत्र आहे, सिनेमासृष्टी आहे, त्यांचा आणि या हत्याकांडाशी काहीच संबंध नाहीये, तरी सुद्धा तिथल्या धस भाऊंनी त्यांचं नाव घेतलं. आता ते बिचाऱ्या प्राजक्ता माळी कशात लक्षात घ्या, सगळ्याच महिला माझ्यासारख्या नवदुर्गा किंवा चंडिका नसतात. ती बिचारी काल रडली, तिने विनंती केली धस भाऊंना की तुम्ही ज्या पद्धतीने माझी बदनामी केली माझी माफी मागा. पण प्राजक्ता ताईला माझं सांगणं आहे, ताई, हे काही राजकारणी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना महिलांचं चारित्र्य हनन करणं, त्यांना बोलणं भूषणास्पद वाटतं.
दरम्यान या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूया.
निवडणुकीच्या
आपली मानसिक वृत्ती सगळी दाखवून दिली त्या एका चॅटमधनं यांनी. आम्ही आता दाखल केलेला आहे गुन्हा. दुर्दैवाने त्याच्यात एक वकील आहे, ते असे दाखवत आहेत, हे बघा हा चॅट आहे आणि हा चॅट. अरे बाबा, तू वकील आहेस, तू आधी कन्फर्म कर तो चॅट आलाय कुठनं, कोणाचा आहे. आणि आता मला सांग, तो चॅट तुला पाठवला कोणी? सांग टी व्हीवरती की मला हा चॅट ह्यांनी दिला. हा, एक तर तू निर्माण केलायस, नाही तर तुला कोणीतरी पाठवलाय. दोन्ही लागतील आता.
Zee चोवीस तास.